राजकारण चालू आहे का टोळीयुद्ध चालू आहे हे समजत नाही. अशा अतिशय निकृष्ट दर्जाचं राजकारण सध्या जे रा महाराष्ट्रामध्ये चालू आहे, त्यामुळं माझ्या स सहित सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक लोक अस्वस्थ आहेत. ही सगळी ही बांडगुळं आहेत, ही सरकारनं लाडावून ठेवलेली बांडगुळं आहेत. त्यांना अशा प्रकारे कुणी सामाजिक कार्यकर्त्यांना त्रास दिलेला सहन होत नाही. चार वर्ष दहा महिने हे लोक काम करत असतात सर्वसामान्यांचे, त्यांचं अश्रू पुसायचं काम करत असतात आणि निवडणुका लागल्या की शेवटच्या दोन महिन्यामध्ये हे सगळे गायब होतात. माझी इच्छा नव्हती, सहा महिन्यापासून तेच सातत्यानं सांगत होते की आम्ही ही जागा सोडली, जागा सोडली, जागा सोडली, जागा सोडली म्हणत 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 शेवटच्या क्षणी जर ते मला मशाल या चिन्हावर निवडणूक लढवा असं म्हणत असतील, त्याचा अर्थ आयुष्यभराची सगळी चळवळीची पुण्याई बाजूला ठेवून मला शिवसेनेमध्ये प्रवेश करावा लागला असता. ठरलेलं होतं सगळं. उद्धव ठाकरेंनी शब्द बदलला, ते खोटं बोलतायत. एक तर माझा आक्षेप तिसऱ्या आघाडीला आहे, ह्याला तिसरी का म्हणायचं? खरं तर ही पहिली आघाडी म्हटली पाहिजे.
कोणतीही आर्थिक किंवा राजकीय पार्श्वभूमी नसताना सुद्धा साखरपट्ट्यातील साखर सम्राटांना दणका देत संसदेत पोहोचलेले ते म्हणजे raju shetti साहेब. आपल्या चळवळीच्या माध्यमातून आणि सहकाराच्या माध्यमातून शेतीमातीच्या प्रश्नांना घेऊन सरकारला घाम फोडणारे हेच raju shetti. सध्याची महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती जर पाहिली तर बदलत्या राजकीय समीकरणामुळे स्वाभिमानीची सध्याची परिस्थिती, पक्षाची एकूण परिस्थिती, लोकसभेचा झालेला पराभव आणि येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये तयार असलेली तिसऱ्या आघाडीची चर्चा, या सगळ्याच विषयावर आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत swabhimani shetkari sanghatneचे raju shetti साहेब. साहेब, चर्चेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. माझा सगळ्यात पहिला प्रश्न असा असेल की महाराष्ट्रामध्ये तुमच्यासमोर महायुती किंवा महाविकास आघाडी असे एकाच एक पर्याय उपलब्ध असताना तुम्हाला महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या आघाडीची गरज का वाटते?
त्याचं कारण कधी नव्हे एवढं महाराष्ट्रातलं राजकारण हे अगदी रसातळाला गेलेलं आहे आणि जे काही कल्चर होतं महाराष्ट्राच्या राजकारणाचं तेही फार खालावलेलं आहे. कमरेखालचे वार करणे, अश्लील भाषेमध्ये एकमेकाला शिव्याशाप करणे, हे राजकारण चालू आहे का टोळीयुद्ध चालू आहे हे समजत नाही. अशा अतिशय निकृष्ट दर्जाचं राजकारण सध्या जे रा महाराष्ट्रामध्ये चालू आहे, त्यामुळं माझ्या स सहित सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक लोक अस्वस्थ आहेत आणि या अस्वस्थतेला कुठेतरी वाचा फोडावी म्हणून आम्ही हा प्रयोग करतोय. अर्थात हा यशस्वी झालेला नाही, परंतु आम्हाला आत्मविश्वास आहे की नक्कीच हा प्रयोग यशस्वी होईल. गेल्या पाच वर्षामध्ये महाविकास आघाडीचं अडीच वर्ष आम्ही बघितलेले आहेत आणि महायुतीचे अडीच वर्ष आम्ही बघितलेले आहेत.
काहीच फरक नाही. सामान्यांच्या प्रश्नावर कुणालाच देणं घेणं नाही. विरोधी पक्षात असताना थोडाफार आवाज उठवायचा, परंतु सत्तेत गेल्यानंतर विसरून जायचं. आज महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आवासून उभे आहेत. विद्यार्थ्यांच्याच बाबतीत बोलायचं झालं तर ज्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते अशी तीन हजार तीनशे कोटी रुपयाची थकीत स्कॉलरशिप आहे. मला सांगा, ह्या गरिबाच्या पोरांनी शिकायचं कसं? जिल्हा परिषदेच्या महापालिकांच्या शाळा एका पाठोपाठ एक बंद पडत चालल्या आहेत आणि मग खाजगी क्षेत्रामध्ये चालू असणाऱ्या ज्या शाळा आहेत त्यांची असणारी भरमसाठ फी ही कष्टकऱ्यांना परवडणार आहे का? गोरगरिबांना परवडणार आहे का? मग त्यांच्या पोरांनी शिकायचं नाही का? सरकारी शाळा बंद पडत चालल्या तर मग ह्या गोरगरिबांच्या पोरांनी शिक्षण घ्यायचं का नाही घ्यायचं? म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासारख्या समाजसुधारकांनी अगदी झोपडीपर्यंत शिक्षणाची गंगा नेऊन पोचवली. आज ती गंगा उलटी व्हायला लागलेली आहे. या संदर्भामध्ये कुणालाच काही खंत नाही, खेद नाही. महिलांचे प्रश्न आहेत, शेतमजुरांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. आणि एक मोठा वर्ग तयार झालेला आहे, तो म्हणजे असंघटित कामगार वर्ग, जो आउटसोर्सिंगच्या गोंडस नावाखाली आज अनेक ठिकाणी या सगळ्या असंघटित कामगारांना अक्षरशः त्यांचं वेठबिगारासारखं वापरलं जातं. ठेकेदार एका कामगारापाठीमागं वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार रुपये अशा प्रकारचं पैसा उचलतो आणि त्या प्रत्यक्षात त्या कामगारांच्या हातामध्ये त्यातले प साठ टक्के रक्कमसुद्धा पडत नाही. आणि केवळ अशा प्रकारची भडवेगिरी केल्याबद्दल पैसा कमावणारे अशा अनेक कंपन्या, अनेक हे तथाकथित हे आउटसोर्सिंग पुरवणारे ह्या यंत्रणा यांचा यांनी उच्छाद मांडलेला आहे. या अशा लोकांचे काही सामाजिक प्रश्न निर्माण झालेले आहेत, लैंगिक शोषण होत आहे. या साऱ्या प्रश्नावर कुणाचंच लक्ष नाही आहे, कुणाला याच्यावर बोलायची इच्छा नाही आहे, हे प्रश्न मांडायची कुणाची इच्छा नाही आहे. झोपडपट्टीतल्या लोकांचे प्रश्न अनेक आहेत. म्हणून आज ग्रामीण किंवा शहरी भागामध्ये सुद्धा अनेक सामाजिक कार्यकर्ते आपापल्या परीनं प्रश्न मांडत असतात, संघर्ष करत असतात, एकाकीपणानं करत असतात. त्यांना पोलिसांचा त्रास होतो, ससेमिरा होतो, कारण ही सगळी ही बांडगुळं आहेत, ही सरकारनं लाडावून ठेवलेली बांडगुळं आहेत. त्यांना अशा प्रकारे कुणी सामाजिक कार्यकर्त्यांना त्रास दिलेला सहन होत नाही, त्यांच्या पाठीमागे खोट्या नाट्या केसेस लावायच्या, असे जे काही उद्योग आज महाराष्ट्रामध्ये चालू आहेत. त्यामुळं एक अस्वस्थ आहे. म्हणून या अस्वस्थतेला तो वाचा फोडावी म्हणून शहरी किंवा ग्रामीण भागात काम कर कार्यरत असणारे हे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, गंमत म्हणजे चार वर्ष दहा महिने हे लोक काम करत असतात सर्वसामान्यांचे, त्यांचं अश्रू पुसायचं काम करत असतात आणि निवडणुका लागल्या की शेवटच्या दोन महिन्यामध्ये हे सगळे गायब होतात. चळवळीची पार्श्वभूमी असणारे छोटे मोठे पक्ष असतील, सामाजिक संघटना असतील, या साऱ्यांना एकत्रित करून एक चांगला पर्याय उभा करायचा म्हणून आमचा प्रयत्न चालू आहे.
तुम्ही सांगितलं की तिसऱ्या आघाडीची अजून चर्चा चालू आहे, पण ही चर्चा होईल तेव्हा होईल. पण
एकतर माझा आक्षेप तिसऱ्या आघाडीला आहे, ह्याला तिसरी का म्हणायचं? खरं तर ही पहिली आघाडी म्हटली पाहिजे. हे उच हे ज्या दोन ज्या उर्वरित आघाड्या आहेत ह्यांचा ह्यांनी काय ठेका घेतलाय? पहिली आघाडी कुठली, दुसरी आघाडी नाही, तिसरी आघाडी ही का? हीच पहिली आघाडी, कारण ही तळागाळातल्या लोकांची आघाडी आहे असं माझं मत आहे.
येस येस तुम्ही म्हणलं की पहिली आघाडी, नेमक्या या पहिल्या आघाडीच्या जागा किती असतील, पक्ष कोणते असतील आणि तुमचं नेमकं या आघाडीच्या स्वरूपातनं व्हिजन काय असेल महाराष्ट्रासाठी, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पहिल्या आघाडीची घोषणा नेमकी कधी होईल?
प्रक्रिया चालू आहे, अनेकांच्या बरोबर आम्ही संपर्कात आहोत. आमदार bacchu kadu असतील, संभाजीराजे असतील, शेतकरी चळवळीतले आम्ही पहिल्यांदा एकत्रित आलेलो आहोत. शरद जोशी संघटनेचे प्रमुख नेते माजी आमदार वामनराव चटप असतील किंवा मध्यंतरी शेतकरी चळवळीतले अनेक लोक भारत राष्ट्र समितीमध्ये गेलेले होते, त्याचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे असतील, मी असेल, अशा आम्ही आमच्या चर्चेच्या फेऱ्या चालू आहेत. माजी सैनिकांची संघटना आमच्यावर आलेली आहे. महाराष्ट्र विकास आघाडी नावाचं एक मराठवाड्यातले एक सामाजिक संघटना आहेत, ते आमच्यावर आलेले आहेत. असं एक एक करत शिक्षक आमदार कपिल पाटील जे अठरा वर्ष शिक्षकांचं प्रतिनिधित्व विधान परिषदेमध्ये करत होते, त्यांनाही महाविकास आघाडीनं तोंडावर पाडलं, त्यांच्या विरोधात उमेदवार उभा केला. असे जे काही चळवळीची पार्श्वभूमी असणारे मंडळी आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चेत आहोत आणि ह्या चर्चेतून एक मूर्त स्वरूप येईल असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
तुम्ही सांगितलं की अनेक संघटना तुमच्यासोबत आता बोलणी करतायत, पण या सगळ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक नाव घेतलं जातं म्हणजे जरांगे पाटलांचं. जरांगे पाटलांसोबत तुमची काही चर्चा झाली असेल तर मग जर तुम्ही त्या ते ते तुमच्यासोबत जर आले तर मग असा प्रश्न असेल की किती जागा काय असतील, सगळ्या जागा वाटपाचा खेळ असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची जी मागणी आहे ती ओबीसी प्रवर्गातून मराठाला मराठ्यांना आरक्षण मिळालं, तर याला तुमची मागणी त्या त्याला तुमचा हे असेल का?
निवडणुका म्हटलं की प्रत्येकाला आपला थोडासा अजेंडा वार बाजूला ठेवावा लागतो, किमान समान कार्यक्रम करावा लागेल आणि त्या आम्ही सगळे बसू, किमान समान कार्यक्रम तयार करू. काही वादग्रस्त मुद्दे थोडेसे बाजूला किंवा आम सहमती ज्या मुद्द्यावर होत नाही ते बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करू. कारण पहिल्यांदा ह्या व्यवस्थेमध्ये आपले सक्षम ज्यांच्याकडे स्वच्छ हाताचे, स्वच्छ चारित्र्याचे आणि त्या त्या मतदारसंघाला दिशा देण्याची क्षमता असणारे, विजन असणारे असे उमेदवार शोधणं आणि त्यांच्या पाठीमागं आमची सगळ्यांची पुण्याई लावणं आणि त्यांना एक आश्वासक चेहरा म्हणून पुढं आणणं हे आमचं आव्हान आहे. त्यामुळे कोणी किती जागा लढवल्या याच्यापेक्षा चांगले उमेदवार शोधून उभा करणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे जरांगे पाटीलच काय, Prakash Ambedkar साहेबांच्या बरोबर सुद्धा आमच्या चर्चा चालू आहेत. जरांगे पाटलांच्या बरोबर मी स्वतः दोन वेळा चर्चा केलेली आहे, भेटलो आहे. संभाजीराजे त्यांच्याशी सातत्यानं संपर्कात आहेत. कदाचित हे सगळे एकत्र यायला काय अडचण नाही असं मला वाटतं.
अ, लोकसभेचा जर विचार केला तर तुम्हाला महाविकास आघाडीने पाठिंबा द्यावा असं तुमची इच्छा होती, पण ते काही झालं नाहीये. तर
माझी इच्छा नव्हती. सहा महिन्यापासून तेच सातत्यानं सांगत होते की आम्ही ही जागा सोडली, जागा सोडली, जागा सोडली म्हणून शेवटी त्यांनी उद्धव ठाकरेंनी अशी इच्छा व्यक्त केली की आम्ही तुम्हाला पाठिंबा देणारच आहोत, तर किमान पाठिंबा मागायला तरी आमच्यापर्यंत या.
मग नेमकं गणित चुकलं कुठं?
आणि म्हणून त्यांच्यापर्यंत दोन वेळा गेलो.
बरं.
ठरलेलं होतं सगळं. उद्धव ठाकरेंनी शब्द बदलला, ते खोटं बोलतायत. आणि त्यामुळं मग जागा सोडली म्हणत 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 शेवटच्या क्षणी जर ते मला मशाल या चिन्हावर निवडणूक लढवा असं म्हणत असतील, तर याचा अर्थ आयुष्यभराची सगळी चळवळीची पुण्याई बाजूला ठेवून मला शिवसेनेमध्ये प्रवेश करावा लागला असता, त्याशिवाय मला मशाल चिन्ह मिळालं नसतं. हे कशासाठी मग? मला असंच खासदार व्हायचं असतं तर कुठल्याही मार्गाने मी झालो असतो, परंतु मला माझा हा राजकारण हा काय धंदा नाही आहे, हे काय पोटाभराचं माझं साधन नाही आहे. मला माझ्या पद्धतीनं कष्टकऱ्यांचे विचार सभागृहात मांडता यावेत, ते मांडत असताना जे स्वातंत्र्य लागतं ते स्वातंत्र्य असावं, म्हणून मला लोकसभेमध्ये जायचं आहे. आणि त्यासाठी अशा प्रकारच्या अटी आणि शर्ती घालून आणि चळवळी मोडून ते जर आपला पक्ष वाढवू पाहत असतील तर कधीच त्यांचा पक्ष वाढणार नाही, अजून सातत्यानं फुटत राहील.
तुम्ही मगाशी नाव घेतलं की उद्धव ठाकरे साहेबांनी शब्द बदलला, नेमकं काय घडलं होतं त्यावेळेस?
नाही, स्पष्ट ठरलेलं होतं की हातकणंगले जागा ही त्यांच्या वाट्याला आलेली होती आणि त्यांनी त्यांच्याकडं इथं विजयी होईल असा प्रकारचा उमेदवार नव्हता, त्यामुळे त्यांनी मला पाठिंबा द्यायचा आणि त्याच्या बदल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये इतरत्र स्वाभिमानीची जी काही ताकद आहे ती महाविकास आघाडीसाठी वापरायची, त्याच्या पाठीमागं लावायचं आणि विधानसभेच्या वेळी सुद्धा काय चर्चा करून एकमेकांना मदत करायची असं स्पष्ट ठरलेलं होतं. आणि ठरल्यानंतर फाय निर्णय घेऊनच मी परत आलेलो होतो. आणि नंतर आयत्या वेळी जर त्यांचा असा निरोप येत असेल तर की तुम्ही मशाल चिन्हावर लढा तरच आम्ही तुम्हाला ही जागा सोडू, तर हे चुकीचं आहे.
अ, तुम्ही म्हण मगाशी म्हणलात की पहिली आघाडी आम्ही स्थापन करण्याचा प्रयत्न करतोय, तर या पहिल्या आघाडीकडे तुम्ही राजकीय अपरिहार्यता म्हणून बघता की एक मजबूत संघटन म्हणून बघता?
नाही, एक मजबूत संघटन. प्रचलित राजकारणाचा वीट आलेली महाराष्ट्रामध्ये जनता फार मोठ्या प्रमाणात आहे. कारण आम्हाला जो आज प्रतिसाद मिळतो तो बघता हे जे काय प्रस्थापित राजकारण तेच तेच चेहरे आहे. अहो काय आहेच काय, आज इकडं असणारा माणूस उद्या तिकडे जातो, उद्या तिकडचा माणूस इकडे येतो. आजचा कट्टर हिंदुत्ववादी उद्या सेक्युलर होतं, आज आजचा सेक्युलर उद्या हिंदुत्ववादी होतोय. काय चाललंय काय? एका क्षणात अंगावरचे कपडे बदलावेत त्या पद्धतीने हे विचार बदलत असतील तर ह्या अशा धंदेवाईक राजकारण्यांना महाराष्ट्र विटलेला आहे आणि म्हणून चांगला पर्याय द्यायचा असा आमचा प्रयत्न आहे.
रविकांत तुपकर साहेबांनी एक स्टेटमेंट केलं होतं की raju shetti साहेबांनी मला एबी फॉर्म दिला नाहीये. नेमकं प्रकरण काय होतं?
त्यांनी मागितलेलंच नाही. उलट आम्ही सातत्यानं प्रयत्न करत होतो की त्यांनी एबी फॉर्म घ्यावा, घेतला नाही.
पण त्यांनी एक प्रेसमध्ये नोट दिली होती की म्हणजे व्हिडिओ त्यांचा झाला होता की साहेबांनी मला एबी फॉर्म दिलाच नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
तिथल्या आमचे स्थानिक कार्यकर्तेच सांगतील बुलढाण्यातली, मी सांगायची गरज नाही, कारण किरकोळ विषय हा. आणि तिथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे एबी फॉर्म दिला होता की नव्हता.
बरं, आपल्या पहिल्या आघाडीच्या महाराष्ट्रात नेमक्या एकूण तुम्ही किती जागा देणार आहात आणि एकंदरीत तुम्हाला तुमची अपेक्षा आहे किती जागा?
मी काय सांगितलं, जागा महत्वाच्या नाही आहे. आम्हाला आमच्या विचारामध्ये बसतील अशा प्रकारचे स्वच्छ चारित्र्याचे, स्वच्छ हाताचे आणि त्या त्या मतदारसंघाला किंवा महाराष्ट्राला दिशा देतील अशा प्रकारचं व्हिजन असणारे असे चुणचुणीत उमेदवार शोधून काढून त्याच्या पाठीमागे आम्हाला आमची ताकद सगळ्यांची, सगळ्या चळवळी ज्या आहेत त्याच्या चळवळीची ताकद लावायची आहेत. त्यामुळं कदाचित आम्हाला दोनशे अठ्ठ्याऐंशी सुद्धा मिळतील, कारण आम्ही त्या त्या मतदारसंघात शोध घेतोय, त्याच्या पाठीमागे आम्ही आमची ताकद लावतोय.
विस्थापितांना संधी मिळणार?
नक्कीच, जर त्यांचं इंटेन्शन चांगलं असेल, त्यांना खरोखरच धंदा म्हणून किंवा पैसा कमवण्यासाठी राजकारणात यायचं नसेल तर नक्कीच आम्ही त्यांना त्यांच्या मागे उभा राहू.
आता थोडंसं आपण हे राजकारण सोडून आपण थोडंसं दुसऱ्या चर्चा करूयात मला वाटतंय. तुमचा आवडता चित्रपट नेमका कोणता आणि या सगळ्या काळामध्ये तुम्ही वेब सिरीज वगैरे काही बघितलं का? आवडता हिरो आणि आवडती हिरोईन कोणती?
या चळवळीच्या गडबडीत मला काही ते जमलंच नाही, पण मध्यंतरी नाना पाट पाटेकरांचा नट सम्राट तेवढा बघितला.
आवडता हिरो?
तसं काही सांगता येणार नाही,
हिरोईन बद्दल बोलायचं झालं तर
ते तर काहीच सांगता येणार नाही, कधी त्या भानगडीत पडलोच नाही मी कधी.
बरं, आपल्या या सगळ्या चर्चेचा आपल्या कट टू कट विथ हॅलोचा एक स्पेशल सेगमेंट असतो, तो म्हणजे रॅपिड फायर नावाचा. मी तुम्हाला दोन ऑप्शन देईल, त्यातले तुम्हाला एक पटकन निवडायचं आहे. चहा का कॉफी?
सध्या दोन्ही नाहीत.
बरं, आंदोलन का राजकारण?
आंदोलन.
आमदार का खासदार?
खासदार.
महाविकास आघाडी का महायुती?
आमची आघाडी.
चालेल, मला वाटतं या सगळ्या चर्चेला आपण इकडे कुठेतरी पूर्णविराम देऊयात. खूप छान वाटलं तुमची चर्चा करून सर. हॅलो महाराष्ट्राला तुम्ही जो अमूल्य वेळ दिला त्याबद्दल सगळ्या टीमकडून मी तुमचा खूप खूप आभार आहे सर. धन्यवाद.
नमस्कार.